40-40, 50-50 वर्ष कधी उद्घाटन झाली नाहीत, पण माननीय मोदीजींच्या शुभ हस्ते 2014 साली पुण्याच्या मेट्रोचं भूमिपूजन झालं आणि आज पुण्याच्या मेट्रोचा 33 किलोमीटर मेट्रो मार्ग पूर्ण झाला. पुणेकरांचं स्वप्न पूर्ण झालं. आणि याशिवाय महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर मागच्या 10 वर्षात या महाराष्ट्राच्या तमाम जनतेसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून, मोदीजींच्या माध्यमातून 10 लाख कोटी रुपयाची कामं आपल्या राज्यात पूर्ण झाली आणि तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आपण त्यासाठी मोदीजींना धन्यवाद देऊया. आज सोलापूर विमानतळाचं उद्घाटन होतंय. जवळपास 64 कोटी रुपये खर्च करून या विमानतळाची निर्मिती झाली. मोदीजी नेहमी म्हणतात, "हवाई चप्पल पहनने वाला अब हवाई सफर करेगा." और त्याच्यासाठी म्हणून उडान योजनेच्या माध्यमातून आज देशातील सर्वसामान्य माणूस हा विमानानं प्रवास करायला लागला. उड़े देश का आम नागरिक कहते हुए आज पूरे देश में 359 हवाई मार्ग की निर्मिती पिछले 10 साल में हुई आणि ही उपलब्धी मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठी आहे. गेल्या 10 वर्षात देशात 74 विमानतळ नवीन झाली, 269 नवीन हवाई मार्गांची निर्मिती झाली. आपल्या देशाला नैसर्गिक 7,500 किलोमीटरची कोस्टल लाईन आहे आणि त्यासाठी माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या भारत सरकारच्या माध्यमातून नव्यानं आपल्याला सी प्लेन गाईडलाईनची आता नव्यानं निर्मिती झाली आणि मोदींच्या नेतृत्वाखाली पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आता हवाई मार्ग आहे, आज आपल्याला कोस्टल मार्ग आहे, समुद्र आपल्याला धरणं आहेत आणि त्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये आता त्या मार्गाने सुद्धा वाहतूक पुढच्या काळामध्ये खूप वाढणार आहे. आणि मोदीजी म्हणून सांगतात की 2047ला जो विकसित भारत करायचा आहे, त्यावेळेला या देशात आज आपण जागतिक स्तरावरती तिसऱ्या क्रमांकावरती, डॉमेस्टिक सिव्हिल एव्हिएशन सेक्टरमध्ये आज आपला तिसरा नंबर आहे. मोदीजींनी संकल्प केला की या देशामध्ये 400 विमानतळं असतील आणि आम्ही जगात पहिल्या क्रमांकावरती आज सिव्हिल एव्हिएशनमध्ये आम्ही आमचं स्थान असेल. आणि म्हणून अधिक वेळ घेणार नाही. पुण्यासाठी, महाराष्ट्रासाठी आज खूप मोठी उपलब्धी आहे आणि त्यामुळे माननीय मोदीजींचं मी पुण्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, म्हणजे आमचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सगळे मंडळीच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करतो. विकसित भारताचा संकल्प घेऊन देशाच्या अमृत काळात प्रत्येक भारतीय नागरिकांचा देशावरचा विश्वास आणि अभिमान वृद्धिंगत करणाऱ्या माननीय नरेंद्र मोदींचे पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
है. मुझे बहुत ही अंतर्दृष्टि.